नाशिक तालुक्यातील प्रतिष्ठेच्या समजल्या जाणाऱ्या हिंगणवेढे ग्रामपंचायतीच्या सरपंचपदी भास्कर भीमा कराड यांची बिनविरोध निवड करण्यात आली आहे. माजी सरपंचांवर अविश्वास ठराव आणल्यामुळे त्यांच्या रिक्त जागी सरपंच पदाच्या निवडीसाठी सोमवार दिनांक 28 रोजी दुपारी 2 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात निवडणूक निर्णय अधिकारी जगन्नाथ सोनवणे यांच्या अध्यक्षतेखाली सदस्यांची बैठक बोलवण्यात आली. यावेळी सरपंच पदासाठी भास्कर भीमा कराड यांचा निर्धारित वेळेत एकमेव अर्ज प्राप्त झाल्याने भास्कर कराड यांची सर्वानुमते बिनविरोध निवड करण्यात आली. त्यानंतर सरपंच भास्कर भीमा कराड यांच्या समर्थकांकडून एकच जल्लोष करण्यात आला. सरपंचपदी भास्कर भीमा कराड यांची निवड झाल्यामुळे त्यांच्यावर शुभेच्छांचा वर्षाव करण्यात आला आहे. त्यांची निवड झाल्यामुळे फटाके फोडत, गुलालाची उधळण करत मोठ्या प्रमाणात जल्लोष करण्यात आला. त्यानंतर संपूर्ण हिंगणवेढे गावामध्ये रॅली काढण्यात आली. गावचे ग्रामदैवत हनुमान मंदिर येथे श्रीफळ वाढवून एकच जल्लोष करण्यात आला. या रॅलीमध्ये संपूर्ण गाव एकोप्याने सहभागी झाले होते. तसेच सरपंच निवडीच्या सर्व गावकऱ्यांनी सरपंच भास्कर भीमा कराड यांना शुभेच्छा दिल्या. तसेच सामाजिक कार्यकर्ते तसेच राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष दिनेश भाऊ धात्रक यांच्या मार्गदर्शनाखाली भास्कर भीमा कराड यांची सरपंचपदी निवड करण्यात आली. या सरपंचपदी निवड प्रसंगी राष्ट्रवादी युवक काँग्रेस प्रदेश उपाध्यक्ष दिनेश भाऊ धात्रक, हिंगणवेढे उपसरपंच उषा बाग, माजी सरपंच राजू धात्रक, माजी उपसरपंच मीरा विंचू, विविध कार्यकारी सोसायटीचे chairman Ashok Nana Dhatrak, vice chairman Narhari Vinchu, Gangaram Dhatrak, Sampatdada Dhatrak, Sunil Wagh, Suresh Vinchu, सामाजिक कार्यकर्ते सुरेश घुगे, ग्रामपंचायत सदस्य संजय मोरे, सुनीता खंडू धात्रक, साहेबराव धात्रक, अनिल धात्रक, पप्पू धात्रक, शरद धात्रक, दीपक धात्रक, लक्ष्मण क्षीरसागर, संजय पगारे, वाळू विंचू, सुनील वाघ, शिवाजी धात्रक, सचिन धात्रक, खंडू धात्रक, एकनाथ धात्रक, रवी वाघ आदींसह मोठ्या संख्येनं ग्रामस्थ तसेच कार्यकर्ते उपस्थित होते.
मी त्या सर्व जनतेचे आधी आभार मानतो आमच्या हिंगणवाड्याचे आणि आमचे तालुका अध्यक्ष दिनकर धात्रक, दिनेश धात्रक भाऊ, त्यांनी प्रयत्न करून आणि राजाभाऊ धात्रक, केशवभाऊ झाले आणि बाकीचे आमचे सर्व सर्व ग्रामस्थ यांनी मला जो सिंहाचा वाटा दिला, मी त्यांना कधी तडा जाऊन देणार नाही. जे कामाच्या काही समस्या असेल ते सोडवण्याचा प्रयत्न करील. मी त्यांचे सर्व ग्रामस्थाचे आणि सर्व जनतेचे आभार मानतो आणि एवढं पुढे असेच कामं करील, ही माझी शुभेच्छा.
आज हिंगणवेढा ग्रामपंचायतीमध्ये बिनविरोध भास्कर कराड यांची निवड झाली. यांच्या पाठीमागे एका कोणाचा हात नसून समस्त ग्रामस्थांचा हात आहे. हा विजय त्यांचा अतिशय मोलाचा आहे. येणाऱ्या काळामध्ये ग्रामपंचायतीचा कार्यकाळ हा 5 महिन्याचा जरी असला तरी 5 महिन्यात माझी अपेक्षा सरपंचांकडून अशी असेल की येणाऱ्या 5 महिन्यामध्ये तुम्ही गावाचा विकास कराल, एवढीच अपेक्षा ठेवतो. भविष्यात तुम्हाला तुमच्या राजकीय राजकारणाला शुभेच्छा देतो आणि थांबतो.
आज रोजी हिंगणवेढा, तालुका जिल्हा नाशिक या गावातील ग्रामपंचायत बिनविरोध झाली व या गावातील पहिल्यापासून सामाजिक कार्यकर्ते, मी त्यांना लहानपणापासून पाहत आलेलो आहे. खरं तर त्यांनी अनेक वेळा गावातील पद भूषवले, पण आज ते परत बिनविरोध सरपंच झाले. त्याबद्दल या सर्व गावकऱ्यांच्या वतीने व मी माझ्या कुटुंबाच्या वतीने त्यांना शुभेच्छा देतो आणि या गावचा विकास असाच याच्यापुढे एकदम गतीने होत राहो, त्यासाठी कधी पण त्यांनी या गावकऱ्यांना सोबत घेऊन पूर्ण काम केलं पाहिजे आणि गावचा विकास हा कसा झपाट्याने झाला पाहिजे हे बाकीच्यांना पण दाखवलं पाहिजे. खरं तर मी परत एकदा सांगतो की ते एक धडाडीचे कार्यकर्ते आहे आणि ते 100% विकास करतील हा पण विश्वास मला आहे. त्यामुळे परत एकदा मी त्यांना शुभेच्छा देतो.
भास्करराव कराड आमचे गावचे सरपंच 28/7/2025 तर 5 महिन्याकरता पण सरपंच केलेला आहे. ह्याच माणूस आता गावचा विकास करील. इकडून मागा असे घडलेल्या गोष्टी चुकून नका देऊ भास्करराव. हा, सगळे सदस्य सांभाळा. हा, ही शुभेच्छा तुम्हाला देतो.
माननीय श्री भास्कररावजी कराड यांचं याच्या आधीपासून गावाला मोलाचं सहकार्य आहे, परंतु येणाऱ्या 5 महिन्यासाठी त्यांना सरपंचपदी बिनविरोधपदी निवड केल्याबद्दल मी प्रथमतः शुभेच्छा देतो आणि येत्या 5 महिन्यामध्ये त्यांनी 5 वर्षापेक्षा जास्त कालावधीसारखं काम करून दाखवतील या हार्दिक शुभेच्छा देतो आणि थांबतो.
मी जगदीश कुमार जिजाबराव कदम, ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत हिंगणवेढे. आज सरपंच निवडणूक या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आली होती. माननीय तहसीलदार यांच्या आदेशान्वये अध्यक्ष अधिकारी सोनवणे साहेब यांच्या अध्यक्ष अधिकारी खाली या ठिकाणी सभा आयोजित करण्यात आली होती. त्या ठिकाणी सरपंच पदासाठी फक्त एकच नामनिर्देशन पत्र भास्कर कराड यांचा आलेला असल्याने भास्कर कराड यांचं बिनविरोध या ठिकाणी अध्यक्ष अधिकारी यांनी जाहीर केलेलं आहे.
आज माननीय तहसीलदार नाशिक यांच्या आदेशान्वये ग्रामपंचायत हिंगणवेढे येथील सरपंच पदाची निवडणूक ठीक 2 वाजता ग्रामपंचायत कार्यालयात घेण्यात आली. सदर निवडणुकीसाठी सरपंच पदासाठी एकमेव अर्ज आलेला होता. श्री भास्कर भीमा कराड यांची सरपंचपदी बिनविरोध निवड झालेली आहे.
उत्तर महाराष्ट्र न्यूज नेटवर्कसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.
आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल येथे मोफत सुविधा, अँजिओग्राफी, अँजिओप्लास्टी, बायपास सर्जरी, सर्व प्रकारचे OPD case paper free, sonography फक्त 400 रुपयात, एक्स रे फक्त 100 रुपयात, लॅब तपासणीवर 50 टक्क्यांपर्यंत सूट, औषधींवर 20 टक्क्यांपर्यंत सूट. अधिक माहितीसाठी संपर्क 9090919196 तसेच 7304755655. आमचा पत्ता: आत्मा मालिक मल्टीस्पेशालिटी हॉस्पिटल, कोकमठाण, शिर्डी कोपरगाव रोड, समृद्धी महामार्ग सर्कलजवळ, कोपरगाव.